आम्ही म्हटलं की इथे असताना पुन्हा BJP बरोबर जाणार नाही याची असताना तुम्ही आम्हाला हमी द्या. तर अनेक जण म्हणायला लागले की असं कशी हमी देता? म्हटलं तुम्ही आमची कोंबडी खाणार आणि जिरवायला BJPकडे गेलात तर आम्ही काय करायचं? आणि म्हणून काही प्रश्न असताना हे जटिल आहेत की ज्याची पब्लिकली चर्चा करता येत नाही अशी परिस्थिती आहे. कारण शेवटी मतदाराला विश्वास देणं हा महत्त्वाचा आहे. मतदार हा BJPच्या विरोधातला मतदार आहे, RSSच्या विरोधातला मतदार आहे. त्याला खात्री पटली पाहिजे की आपण असताना पुन्हा जाणार नाही याची, पुन्हा जाणार नाही याची खात्री दिली पाहिजे. आणि पुन्हा जाण्याची खात्री मिळाली त्याला, न जाण्याची खात्री त्याला असताना मिळाली, तो दिल खुलासेने मतदान देईल हे आपण असताना लक्षात. मी इथे असताना फुले शाहू आंबेडकरी समूहामधला शिकलेला वर्ग आहे.